अनधिकृतपणे वास्तव करणाऱ्या 9 बांगलादेशी नागरिकांचा शोध घेऊन त्यांच्यावर पेल्हार पोलिसांनी कारवाई केली आहे. सध्या मीरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयामार्फत अनधिकृतपणे वास्तव करणाऱ्या नागरिकांची शोध मोहीम तीव्र केली आहे. त्याचाच भाग नालासोपारा पूर्वेकडील भागवत बिल्डिंग, गांगडीपाडी, धानिवबाग येथे परदेशी नागरिक अनधिकृतपणे वास्तव्य करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तेथे शोध मोहीम घेतल्यावर तेथे 7 महिला आणि 2 पुरुष संशयितरित्या वास्तव करताना आढळून आले. त्यांची तपासणी केल्यावर त्यांनी आपण बांगलादेशी असल्याचं कबूल केलं. तेथील गरिबी आणि उपासमारीला कंटाळून आपण भारताच्या सरहद्दीवरील गस्ती पथकाची नजर चुकवून इसामोती नदी पार करून हकीमपूर गाव 24 परगणा पश्चिम बंगाल मार्गे पश्चिम बंगाल हावडा येथून रेल्वे मार्गे मुंबईला आल्याची कबुली दिली. सध्या पेल्हार पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाईला सुरुवात केली आहे.
पेल्हार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्हाला 24 जानेवारी दिवशी पेट्रोलिंग करत असताना आणि आम्हाला वरिष्ठ त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी असे सूचना दिल्यात की जे फॉरेन नॅशनल्स आहेत, बांगलादेशी असतील किंवा इतर जे काही परदेशी नागरिक असतील, त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात सूचित करण्यात आलं होतं. त्यानुसार आमचे पेल्हार पोलीस स्टेशनचे सिनियर PI Vankudi आणि त्यांच्या टीमनी गांगडीपाडा इथं सर्च आणि कोम्बिंग ऑपरेशन करत असताना त्यांना 9 बांगलादेशी मिळून आलेले, त्याच्यामध्ये 2 पुरुष आणि 7 महिला आहेत. त्यांच्याकडं सविस्तर चौकशी केली असता कुठलंही व्हॅलिड डॉक्युमेंट आपल्या भारताच्या सिटिझनशिपबद्दल नव्हतं. त्यांच्याकडचे मोबाईल्स आणि इतर डॉक्युमेंट चेक केलं असता असं लक्षात आलेलं आहे की ते बांगलादेशी नॅशनल्स आहेत, बांगलादेशी नागरिकत्व त्यांच्याकडे आहेत आणि ते छुप्या मार्गाने आपल्या भारतामध्ये त्यांनी प्रवेश करून गेले काही वर्षापासून या एरियामध्ये राहत होते. त्यांना अटक करून गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयासमोर हजर केला असता माननीय न्यायालयानं त्यांना मॅजिस्ट्रियल कस्टडी मंजूर केलेली आहे आणि सध्या ते जेलमध्ये आहेत.